समता सैनिक दलाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. संपूर्ण गावातून रॅली काढून महामानवास केले अभिवादन. विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जळगाव जामोद तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत समता सैनिक दलाने आज 6 डिसेंबर रोजी महामानवास अभिवादन केले. जळगाव जामोदमधील पंचशील नगर येथील पंचशील बुद्ध विहारापासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम त्रिशरण पंचशील व महामानवास समता सैनिक दलाने सलामी देऊन ही सुरुवात झाली. संपूर्ण गावातून ही रॅली जळगाव जामोदमधील मुख्य चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गौतम नगर, भीमनगर, सिद्धार्थनगर या मार्गे पंचशील नगर असे संपूर्ण गावातून प्रदक्षिणा घालून महामानवास अभिवादन केल्या गेले. ठिकठिकाणी सलामी देऊन अभिवादन केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष जगदीश हातेकर, महिला तालुका अध्यक्षा संगीता इंगळे, सरचिटणीस विजय वाकोडे, भारतीय बौद्ध महासभेचे विनोद शेगोकार, अनन्या वानखडे, अनिल तायडे, डॉक्टर राजेश वाकोडे, भीमराव वानखडे, धम्मपाल दामोदर, समता सैनिक दलाचे उत्तम वानखडे, आनंदा लहासेसह अनेक महिला समता सैनिक दल या रॅलीमध्ये सहभागी झाले.